जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी जाणार आहे आपल्या गावातील जय भवानी क्रिकेट क्लबच्या वतीने आज क्रिकेट सामन्याचे आयोजन केलेले आहे आणि त्या क्रिकेट सामन्याच्या आयोजनाचे आज उद्घाटन सोहळा आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आजचे क्रिकेट सामनाचे आयोजन पूर्ण आपल्या गावातील मिठागराच्या वलनामध्ये, म्हणजे वलनामध्ये क्रिकेट सामन्याचे प्लीज बनवलेले आहे, त्या वलनामध्ये होणार आहे. त्या ठिकाणी आपण आज जाणार आहोत. आणि जाताना सर्वप्रथम आपल्या गावाच्या वेशीवर आई भवानी मातेचे मंदिर आहे, त्या भवानी मातेचे दर्शन घेऊन आपण जाणार आहोत. चला, आपण आजचा क्रिकेट सामन्याचा उद्घाटन सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे आजचा क्रिकेट सामन्याचा सोहळा होणार आहे ते पाहूया. नमस्कार, तर जय भवानी क्रिकेट क्लबच्या आज क्रिकेट सामने आहेत वलनामध्ये आणि आम्ही आता जात आहोत क्रिकेट सामन्याच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आणि आपल्याला सोबत मिळाले आहेत आपले आईचे भक्त गणूदादा मिळाले आहेत. घनश्याम दादा सोबत आम्ही आता आग्रामध्ये जाणार आहोत आणि क्रिकेट सामन्याचे उद्घाटन सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते ते दाखवणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या गावच्या वेशीवर आई भवानीचे मंदिर आहे. आई भवानीचे दर्शन घेऊनच आम्ही पुढचा प्रवास चालू करणार आहोत. चला, आपण पोचलो आहोत आई भवानीच्या दरबारामध्ये. समोर पाहू शकता, आपल्या गावच्या वेशीवर आई भवानी मातेचे मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आईचे सर्वप्रथम दर्शन घेऊनच आम्ही उद्घाटन सोहळ्याकडे प्रस्थान करणार आहोत. तर तुम्ही आता पाहिला असेलच, आपले आईचे भक्त गणेश गणूदादा आणि मी आईचे दर्शन घेतले आहे आणि थोड्या वेळेमध्ये आपले क्रिकेट सामन्याचे उद्घाटन सोहळा आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि आजचा उद्घाटन सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते पण तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, आपण जाऊया आणि आपल्या आग्रामध्ये जाऊया आणि कशा प्रकारे उद्घाटन सोहळा होणार आहे ते पाहूया. तर आता आई भवानी मातेचे दर्शन घेतले आहे आणि तिथे वेट करत आहेत, म्हणजे उद्घाटन सोहळ्यासाठी. चला, आम्ही आता पुढे रवाना होत आहोत, म्हणजे गावची वेशी पलटूनच जाणार आहोत. त्याच्या अगोदर आम्ही आई भवानी मातेचे दर्शन घेतलेले आहे. चला, आपण उद्घाटन सोहळा कशा प्रकारे होणार आहे आणि कोण कोण अतिथी पाहुणे आलेले आहेत ते पाहूया.
जरी बसवायचं झाली तरी विड्याच्या पानावर आपण सुपारीच्या रूपानं बाप्पाचा सर्व प्रस्थान करतो आणि त्या बाप्पाला पूजला जातो. अशा प्रकारचा हा सर्व पूजनीय गणपती बाप्पा, कुणासाठी उंदीरवाला तर कुणासाठी मोदकवाला, अशा प्रकारचा कुणासाठी नवसाला पावणारा तर कुणासाठी हाकेला धावणारा हा माझा गणपती बाप्पा. त्याचबरोबर प्रत्येकाच्या स्मरणामध्ये असेल ते आपल्या गावाची ग्रामदेवता अर्थात माता भवानी, आपल्या गावातील सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी अर्थातच BDO सन्माननीय विनायकजी सदाशिव म्हात्रे यांच्या पवित्र हस्ते माझ्या गणपती बाप्पाला हळदी कुंकवाचं औक्षण केलं जाते, अक्षतांचं औक्षण केलं जातंय, धुपारती केली जाते, दीपारती केली जाते. त्यांच्या समवेत आहेत सन्माननीय बालारामजी बिरशा म्हात्रे, सन्माननीय आपल्या गावातीलच हरिश्चंद्र काळा म्हात्रे, सन्माननीय कैलास दिनकर म्हात्रे आणि प्रमुख उद्घाटनामध्ये अर्थातच समाधानजी म्हात्रे, समीरजी म्हात्रे, अंकित म्हात्रे, नरेश म्हात्रे आणि त्यांच्या समवेत आज आपल्या गावातून प्रत्येक कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण यूट्यूबच्या माध्यमातून जनतेपर्यंत, जगापर्यंत पोहोचवलं जाते. हे कार्य करणारे आमचे गोवठणे विकास मंचचे सचिव प्रेमनाथ म्हात्रे. जयबन गाबन यांच्या हस्ते, त्याचबरोबर कैलास म्हात्रे आपल्यालाही विनंती असेल, घनश्याम म्हात्रे आपल्यालाही विनंती असेल, एक जुने आणि पाठीराखे या जय भवानी क्रिकेटचे हे सर्व त्यांना हळदी कुंकवाचं औक्षण, तदनंतर स्मरणामध्ये पूजली जाईल ती माझी माता भवानी, गावची गावदेवी माता. त्यानंतर सर्वप्रथम कोणत्याही कार्यामध्ये आमच्या हृदयामध्ये एक प्रत्येक हिंदू तरुणाच्या हृदयामध्ये स्थान करून बसलेला एक देव, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना देखील मानाचा मुजरा केला जाईल. समाजाला आणि प्रत्येक आपल्या तरुणाला एक प्रेरणा मिळावी असं प्रेरणास्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्याने एक शिकवण दिली की आई वडिलांच्या शिवाय मी कुठल्याही दरबारामध्ये माझी मान खाली घालणार नाही. आणि म्हणूनच औरंगजेबाच्या दरबारी शहाजी राजांनी देखील सांगितलं की बादशाला नमस्कार वाकून करा. म्हटलं मी बादशाला नमस्कार वाकून करणार नाही. सन्माननीय विनायकजी म्हात्रे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन होताना दिसतंय. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की खेळपट्टीचं औपचारिकरित्या उद्घाटन करण्यासाठी आपण सर्व मान्यवरांनी.
नमस्कार. तर आता आपण पाहिलं असेलच, पॅव्हिलियनचं उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि खेळपट्टीवर आता उद्घाटन सोहळ्यासाठी आलेलो आहोत. आणि सोबत आपले मित्र प्रफुल्ल म्हात्रे हे पण खेळण्यासाठी आज उतरणार आहे.
या मोसमामध्ये अर्थातच बहुतेक 27-28 असतील. शनिवार रविवार, गेला शनिवार रविवार देखील सामन्यांचं आयोजन केलं गेलं होतं आणि त्याचा विजेता ठरला होता अर्थातच तिसाई मरुआई बोरखार हा प्रथम क्रमांकाने चा विजेता ठरला होता, तर दुसरा आवरे संघ ठरला होता. एक चांगल्या प्रकारची लढत, प्रत्येक लढत आपल्याला पाहावयास मिळाली. षटकारांची केवळ हॅट्रिक नव्हे तर 6 चेंडूमध्ये 6 षटकार मारण्याचा विक्रम पाल्याच्या संघाने केला होता. 3 चेंडूमध्ये सलग 3 चौकार, 3 चेंडूमध्ये सलग 3 चौकार मारला होता. तर या खेळाबरोबरच जवळपास 54 ते 55 ही सर्वोच्च धावसंख्या नोंदली गेली होती आणि तीही 3 षटकांमध्ये सर्वोच्च धावसंख्या होती. 47 धावा वैयक्तिक नोंदल्या गेल्या होत्या. अशा प्रकारची ही काही ठळक वैशिष्ट्य मागच्या स्पर्धेची होती. आज देखील त्यांनी अशा माध्यमातून धावांची बरसात पहिल्या षटकापासून देखील होईल अशा प्रकारची शक्यता आहे. कारण कधी कुठल्या प्रसंगी आणि टाळ्यांचा गजर मैदानावरून ऐकायला येते. अर्थातच विघ्नेश्वर क्रिकेट क्लब सारडेच्या माध्यमातून देखील मी उद्घाटनासाठी उपस्थित होतो. वशेणी विरुद्ध केळणी अशा प्रकारचा सामना चालू होता.
यांच्या समवेत एक घेतला गेलाय. त्यानंतर आयोजकांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांना सन्मानित केलं जाईल, त्यांचं आदरातिथ्य केलं जाईल, स्वागत केलं जाईल. मी सर्वप्रथम या सामन्यांसाठी उद्घाटक म्हणून लाभलेले रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय समाधानजी म्हात्रे यांचं स्वागत करण्यासाठी आयोजकांना मी विनंती करतोय. जी म्हात्रे यांचं आदरातिथ्य केलं जाते, मानसन्मान केलं जाते. मायेची उबदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ अशा प्रकारचं हे स्वागताचं स्वरूप असेल. तदनंतर या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आपल्या गावातीलच सेवानिवृत्त गटविकास अधिकारी, त्याचबरोबर अर्थातच BDO सन्माननीय विनायक सदाशिव म्हात्रे यांनाही सन्मानित केलं जाते. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी खरं तर वडिलांच्या जाण्यानंतर एक वडिलांच्या आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी एक सामाजिक उपक्रम किंवा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून थोडासा का होईना दानधर्म करण्याचं योजिलं आहे आणि त्याचंच एक प्रत्येक उदाहरण की प्रत्येक क्रिकेट सामन्याला असो किंवा आपली मंदिरं असतील यांनामध्ये देखील थोडाफार त्याने जे दातृत्व आहे ते त्याच्या रूपाने दाखवून दिलं. असं अंकित म्हात्रे यालाही सन्मानित केलं जाईल. या आयोजनासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ व्यक्तिमत्व सन्माननीय बालारामजी बिरशा म्हात्रे यांनाही सन्मानित करायचं आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व या जय भवानी क्रिकेट क्लबचे पाठीराखे सन्माननीय बालारामजी बिरशा म्हात्रे यांना सन्मानित केले जाते. तदनंतर सामाजिक कार्यकर्ते कैलासजी दिनकर म्हात्रे, त्याचबरोबर जय भवानीचे ज्येष्ठ क्रिकेटर मान्यवरांच्या या व्यासपीठावर स्थानापन्न झालेले सन्माननीय हरिश्चंद्र काळा म्हात्रे यांनाही सन्मानित केले जाईल. माहेश्वरदार शाल आणि मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ अशा प्रकारचं त्यांच्या समवेतच असलेले सुधीर राम म्हात्रे यांनाही सन्मानित केलं जाईल. हेही असतील तिकट नाही. नरेशजी म्हात्रे, कीर्तिकुमार म्हात्रे, त्याचबरोबर पुरुषोत्तम माधुराम एक आपल्या गावात फिरते यांनाही सन्मानित केलं जाईल. सन्माननीय प्रेमनाथ म्हात्रे यांनाही सन्मानित केलं जावं. या आयोजनासाठी युट्यूबच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण आपल्या जवळपास जगाच्या नकाशावर जर पाहिले तर 238 एकूण जवळपास देश आहेत. त्यामध्ये संयुक्त राष्ट्र संघ म्हणून जवळपास 190 देशांमध्ये युट्यूब पाहिलं जाते. या 190 देशांपर्यंत या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या मध्ये पोहोचवण्याचं काम आपले प्रेमनाथ म्हात्रे करत आहेत. त्यांनाही सन्मानित केलं जावं.
तुझा
प्रेमनाथ म्हात्रे युट्यूब चॅनलचे हे
महेश गणपत
महेश गणपत म्हात्रे यांनाही सन्मानित करायचं आहे. निशांत टॉस तुम्ही केलं. सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू पुल करण्याचा प्रयत्न संकेत. पहिले षटक घेऊन आलेला गोलंदाज परेश पाटील गुडघा टेकून मारण्याचा हा प्रयत्न. खर तर जर पाहिलं तर दोन्ही चेंडू हाच चेंडू होता मिडल स्टार बॉयज विपक्ष जय हनुमान. उंची दिलेला हा चेंडू हलकेशी मला तर ते सहजरित्या धाव झाली असती. हा चेंडू खराब चेंडू म्हणून पंचाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आता मात्र त्याच पद्धतीने चेंडू जातोय ते देईल, परंतु तसं न होता थोडस फील्ड मध्ये चेंज केलं जातोय, कारण खेळाडूचा पवित्र केला तर ऑन ज्याला अजून स्वतःच खातं उघडायचं आहे. पुन्हा एकदा चेंडूचा स्पीड थोडासा कमी.